नमस्कार मित्रांनो आज वार बुधवार. तर आजचा आज आला सोयाबीन काढा तुम्ही बघितलं होतं. भाऊ का सोयाबीन एवढं काढले आज. अं, तीन एकर पार केले. हवा पब्लिक इकडे आठ तास काढायला इथं. हवा इथं आम्हाला दाखवतो थांबा. हवा इकडे हवा कडेला. आणि हे आमचा मेंबर.
नमस्कार
नमस्कार. हो का किती काढला रान मग?
तीन एकर झालं.
तीन एकर. आता गोळा करायचा का मग?
हा ते काय चवळे हातरले आहेत.
पावसाचं वातावरण
काय तेवढं नाही आता शक्यता
शक्यता नाही का? बरं. तेव्हा तिक तिकडे एक मेंबर उभा राहिला तेव्हा तेव्हा तिकडे दिसला का तुम्हाला? तेव्हा त्याचे पाच मागे राहिले म्हणून उभा राहिला तिकडे तेव्हा. बघा पाच माणसं सोयाबीन काढाय सोडून बघा थांबा मग दाखवतो काय करा. हो का हे हे हाय बारावीला. अकरावीला का बारावीला आहेस?
अकरावी.
अकरावीला. तोंडात बघायच्या
आकार रे.
हो का? हो का? हे हात हात बघा हो तुम्ही फक्त हो का?
करून खायलंय म्हणा
काय करून घ्या ना
कष्ट करावं लागतंय राव काय करायचं आता? घरी बसून तर जमत नाही.
हे मात्र तुझं खरं आहे सोयाबीन सीझन करावं लागतं सगळ्यांनीच माझ्या न्यायमानं.
हा मग.
थांबा आमच्या भाऊ. मग भाऊ आज किती काढले आज
आज दोन एकर काढलंय.
दोन एकर का तीन एकर? तीन एकर आई भाऊ खोटं शेतकरी खोटं बोलतात आपल्याला
हां हाँ तीन एकर है तीन एकड़ है ही.
तो अब आपका एक्सपीरियंस कैसा रहेगा इसमें निकलने के लिए?
अ, इसमें से हम करीबन दस साल से ये व्यवसाय में है.
व्यवसाय में है.
बहुत मेहनत करना पड़ता है सुबह जल्दी उठना पड़ता है.
फिर इन इन बच्चों के इन बच्चों को देखकर तुमको क्या बोलने का? इधर के इसका स्कूल के बारे में क्या बोलने का तुमको?
स्कूल नहीं है पंद्रह दिन स्कूल नहीं है पैसा जरूरी है ना.
<laughs> पैसा जरूरी है. फिर अ रोहित भाऊ रोहित भाऊ एक मिनट एक मिनट.
नहीं नहीं मैं कुल भी नहीं जाता मेरी कुल की बात ही अलग है. नहीं मैं वो कुल में बहुत मारते हैं बहुत पढ़ाई करने के लिए बोलते हैं, पर हम नहीं जाते. ये ये जाता कुल ये ये, ये, ये।
तुम्हारा तु, तुम तुम्हारा काय है? तुम्ही तर हे, अजय देवगण के जैसा है.
Big fan sir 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 big fan sir हाँ ठीक है एक नंबर.
कसं वाटतंय मग तुम्हाला? क्वालिटी क्वांटिटी कशी आहे सोयाबीनची?
एक नंबर बोलते.
कसं आहे मग जिरायला का नाही काय खाल्लेलं सकाळी?
अरे एवढं हितलं हित हितलं दिलं
एवढं? गोळा करायचा का आता?
हा.
बघा पाय मित्रांनो चिखलात बघा हो का. कष्ट हो कष्ट हो का हे शेतकरी रान दोन एकर सांगायले हो का आमचा भाऊ हो का मोबाईलवर क्षेत्र मोजायला लागलाय हो का.
ये असं आहे
बघा.
मोबाईल मध्ये क्षेत्र मोजायला लागला आमचा भाऊ.
मित्र कंपनी.
चला चला तिकडे.
चला आता गोळा करून घेऊ ता. तेव्हा गोळा करायचं नियोजन चालू झालं तेव्हा. हो का चवळ.
पायकडे जाऊ की पाय
पाय पाय पाय पायाकडे काय नाही तेव्हा तिकडे तर लय चिखल होता. व्हिडिओ काढता आणलाय का तर माझी पात माग राहिली होती. <laughs> पात माग होय दोघांचं डिस्कस चालू आहे.
साहेबाला जाऊ की
दोघांचं डिस्कस चालू आहे.
तर मित्रांनो काय करायचं आता? इकडं गोळा करायला तर काही माणसं का गवत काढायला तर.
हे असले माणसं असतात.
असं काय तर करावं लागतंय जनावराला ते न्यावं लागतंय.
सगळंच बघावं लागतंय
गरीबाचं काय तर असतंय. हे माझा मित्र आहे त्याला आजच आणलंय नवीन आहे जरा.
तर त्यानं
समजावून घ्यावं लागतंय आम्हीच काय आता. तर तुला काय माग पडू दिला आम्ही?
जाऊ दे तुम्ही हा. नाही नाही नाही
हे असं आहे हो, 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 इकडे
विचारा तेव्हा
जे आहे ते रिअल आहे म्हणा हा किती आहे?
असं करायचं हो. असं करायचं
हा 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 भाऊचं बरोबर आहे दीड एकर झालं का ती
बरोबर
झूम करा की.
नाही झुम हां हां जमतंय
हम्म, हम्म. दोन एकर आहे रे. दोन एकर होते. तर हो का आज गोळा करायला चालू आहे. तर हो का हे दोन मेंबर भांडणं करायचं हो का मी गोळा करणार आहे. हो का हे तोंड बघून तुम्हाला एक गोष्ट सांगायची. ए थांब रे. ए थांब रे. ए इधर देख रे बाळा. शेतकरी मग नियोजन कसं चालू आहे? पाण्यामुळे चालू आहे का? पुन्हा पावसा पाण्याची बेजारी नको हा? सगळं कोण केलं का असं? नियोजन कसं केलं शेतकरी मग लगेच मशीन लावायचं ना का ह्याला? लगेच टाकायचं उरकून. वाटत नाही. बघा यांनी किती हातरलं हिने का एवढं हातरले आता ह्यांचं कमीत कमी पाऊस उघडल्यावर निवांत भरडायचं नियोजन चालू आहे का नाही? भावा माणसं आता गोळा करायला चालू झाले तेव्हा ती
अरे पर यार ए अरे म्हणून समकन मग तुरी मी काय करू पर कर राजू आहे
इतकी पब्लिक आहे आज गोळा करायला. आपण ढिगाऱ्यावर उभारणार आहोत. हो सोने. ढिगाऱ्यावर?
विषय आहे का?
हं?
विषय?
तसलं मला कळत नाही. चला ढिगाऱ्यावर उभारतो. तर हो पहिलं गटूळ आले. बाळासाहेब नाव सांगा तिकडे.
बाळासाहेब कांबळे.
बाळासाहेब कांबळे. थोडं मागता
सकाळ सकाळ तीन एकर काढलेला आहे. अजून पाच एकर तयार आहे.
काढून
अजून पाच एकर तयार आहे तिकडे. जरा इकडे इकडे फिरव की.
ढिगाऱ्यावर आम्ही दोन वाघ आहो. पण तीस माणसं आणायला आणि दोन माणसं वर राखायला नात करते यायलाच लागते म्हणा बाबा.
ही शेतकरी आहेत म्हणून बघायला कसला घाम
बघा ह्या दोघाची बेजारी. ही दोघं बिन लग्नाची आहेत. ह्यांची बेजारी बघा. ह्यांची बेजारी बघा फक्त तुम्ही. आपा. हो काय बिन लग्नाचे. हो काय बिन लग्नाचे असं आणायला येतं आणि मॅरिड वाले हो का असं आणायला येतं.
तुझे लेकरं दाखव
हो का?
तर मित्रांनो आता गोळा करून आलेलो आता दुसरीकडे जायचं नियोजन चालू आहे. होय वाड्या दुसरीकडे कुठं जायचं आता
आता जायचं पलीकडे तिकडे तुकडा आहे ते बघायला गेलेत आता बघू आता चिकून नसल्यावर जावं लागेल काढायला
हम्म ठीक आहे इकडे पिकअप लेबरची हो का, ही ह्याच्याकडे गाडी पुढे हावऱ्या काढायची प्लॅन हो, दुसरं काय नाही. आणि हो का, ही खाली उगा चालू म्हणाला ड्रायव्हर म्हणून हो का ही.
ही काय ना हो काय तयारी तयारी असते आपल्याकडे हो का इळा हात हित हो का जायचं काढायचं कार कार कर काढायचं यांचं म्हणणं काय बघा आता करेल ती खाईल म्हणा.
करील ती खाईल करील ती खाईल नाही नाही करील ती करील ती खाईल.
करेल ते खाईल. किती हाजरी पडते मग आता तुमचा रेकॉर्ड तरी अंदाज तुमचा?
हजार बी पडली बस झाले की.
हजार?
हम्म
लय अपेक्षा दिसायली तुमची.
हम्म.
पाचशे पडायची मुश्किल आहे.
अपेक्षा लय दिसायला लागली तुमची
तुमचं कसं आहे म्हणणं काय म्हणणं आहे तुमचं
काय नाही कष्ट करायचं तेवढंच आता पडल तेवढी तर पडल तेवढी हाजरी तर द्यावंच लागते.
लय लाटा दिसायला पाण्या पावसाचा चला किती काउंटर
आला होता सोयाबीन काढून पाच एकर.
दुसरीकडे जायचं पोट
दुसरीकडे चालला होता तीन एकर काढाय.
पोट बघू शकता
पोट बघू शकता तुम्ही ए जेवायचंय का
पोट बघू शकता पोटापायी माती खावा.
पोट आता
जेवण करायचं हा कसं आहे मग तुझं तुझं नियोजन कसं आहे आजचं
हा.
आता जेवण काढायला जाऊ.
हे तिकडे इकडे तुम्ही इकडे हो का, ही दोघ जण करण अर्जुन हो का ही ही करण आणि ही अर्जुन बरोबर आहे का
मेरे करण अर्जुन आएंगे मेरे करण अर्जुन आएंगे.
काय सोयाबीन के पातले येंगे.
भूक बी लागली का यांनी?
जेवण करतात का केव्हा
कहाँ गए सब गाँव वाले कहाँ पे गए सब गाँव वाले ठाकुर साहब गांव में कोई नहीं है गांव वाले सब कहाँ पर मर गए इससे पूछो।
चला आपण ए, चल thank you
चला टिंग तर हो का काम करायचं हो का टू व्हीलरवर फिरायचं हो हो का ही सोबतच आहे दुसरीकडे जाऊन काढायचं चला आता.
आणि हॅटीत पडायचं नाद करतो काय
हे कसं आमचा आप्पा माणूस आहे हा नाद करते काय
आमचे आधारस्तंभ बघायचे का तुम्हाला कोण तसलं वैयक्तिक गाव फक्त आधारस्तंभ आमचे हा कसे आहेत आधारस्तंभ नाद करतो काय हा
हो का हे. जायची स्टिंग बिंग प्यायची दुसरीकडे जाऊन सगळ्या त्याला काढायला चालू करायचं नाद करतो काय
फुल एनर्जी
फुल एनर्जी हा
काय ते जनावर?
हम्म, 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 हम्म. सूरज चव्हाण मी पोतो टिंग तसं आहे ते.
सगळा बसला उद्या दिसायला सगळा इथं.